मोळ्या बांधायला चालू आहे, सकाळपासून तोडलंय आणि आता चालू आहे हे बघा. आणि बघायचं की कशा पद्धतीनं बांधतात आणि कशा पद्धतीनं तोडतात. मला तर फारच काम अवघड आणि हार्ड वाटतंय. तुम्हाला म्हणजे कसं वाटतंय ते तुम्ही बघून सांगा. मी तुम्हाला थोडं थोडक्यात दाखवते ह्या व्हिडिओमध्ये. आणि आता काय करणार, मी पण मला वेळ भेटत नाही, त्यामुळं व्हिडिओकडे जास्त माझं लक्षच नाही. आणि टोळीवर जायला तर अंधार पडते, त्यामुळे व्हिडिओ कसं
माल दाखवा ना.
लय अवघड झालं व्हिडिओ बनवायचं. कामाच्या पुढे व्हिडिओ काही नाही. ज्याला काम नाही, जोपर्यंत काम नव्हतं तोपर्यंत तीन तीन चार चार व्हिडिओ अपलोड होत होते. त्यामुळेच मी कुठं काम करत नव्हते व्हिडिओच्या पुढं. आणि आता इकडं मला दोन्हीकडं कसं लक्ष देऊ हा प्रश्न पडला आहे. हे बघा, एवढा फड तोडलाय, आता बांधायचं आहे आणि एवढं तोडून पण घ्यायचं. आता थोडं पाणी प्यायला बसलं होतं, आता उठलंय. एवढी पात बांधून घ्यायची. तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ लाईक शेअर करा. आता बघा बरं. हां. यात इथवर तर राहिलं वाटतं बांधून.
लय बकन राहिले हो.
माझ्या मोळ्या पर्यंत बरोबरच आहे की.
नाही माहिती का ती लय लांबवर आहे मग हे बांधण जशाला तसं.
आता दिसायला का?
हा.
नाही, लय बांधन तुम्हाला.
नाही हो.
कुणालाच ऐकत नाही तुम्ही.
आता नाही ऐकून काय करू, कोणाच्या जीवावर बसू? हा, तुम्ही या पळू पळू तुमचं बांधून, मग बसते तुमच्या जीवावर.
मला तुमच्या बरोबर झालं असतं तर लय मग वरचा देव खाली आला.
मोरी माणूस पक्का असले मनानं ढिलाईनं बसतोय माणूस. हा, नाही, आपलं माणूसच कसं आहे आणि कोणाच्या जीवावर बसायचं या?
होईन होईन, मला बी होईन थोडं. हो ना, हो ना.
मग लोकांची बराबरी करून जमतं या?
बराबरी तर काय कुणाची करून काय उपयोग नाही. कोण कोणाला मदत बी करत नाही, जसं त्याचं बघतो तसं.
हां, मग
पोरग तिकडे गेलं, इकडे ये म्हणलं तर किती खोटाड आहे.
पोरगं गेलं बाता हाणाय तिकडं.
त्याला काय घेऊन दे नाही, कुणाचं बंद होऊ नाही तर कुणाचं चालू राहू, ते काय द्यायला काय घेणं. अलीकडे या बरं थोडं, इथं मोळीचं इथून खालून सुरुवात करा. हा, ते ऊस जरा लय लांब लांब आहे.
लय गडप आहे. तर असं खाली सारा आहे.
काय?
हे थोडं आळा घेऊन मुळी खाली सारून बांधा, मग इतकंच एवढीच मोहरी नाही मग पुन्हा.
हा हा.
मामी मामी लई कामाची नाहीत बाबा.
कशाचं काम होईना ना. किती मोठं तोड पडलं बघा. हां, झालं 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 चालू झालं.
झालं चालू. बस झालं, राहू दे, झालं काम आपलं.
तोडताना थोडा हे करावं लागतं.
हां, काय करा, डमू चांगले बनवीत होती माझं सगळं.
त्याच्या हातामध्ये होतं की हो.
लालवर डबल चालू केला. मित्रांनो, बघू शकता इतक्या मोळ्या मी बांधलेल्या आहेत. हे बघा, एक नंबर मोळी बांधली बघायसारखी, बघू शकताय. ज्यांना वाटत होतं मला काही येत नाही त्यांनी पण अवश्य बघा. आता बांधलंय आणि तोडायला चालले. हे बघा, हे बघा, आता इथं आहे कोयता तोडायचंय. तर मित्रांनो, आमच्या इकडे एक अफवा उठली, तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने बोलते आता त्या की बिबट्या आलाय म्हणून. बिबट्या मी तर त्याला बघितलं बी नाही, पण आमच्या इथल्या कमीत कमी 100-200 खेड्यामध्ये अफवा पसरली की बिबट्या आलाय. तुमच्या इकडं काय अफवा आहे ते मला नक्की सांगा. मी तर बघितलं नाही. कधी कधी भीती वाटत बी नाही, असं वाटतं नुसती अफवा आहे. कधी कधी वाटते काय सांगता ते खरं आला बी असेल. आम्ही तर असं ऊसामध्ये काम करायलो, ह्याच्यात आईचण काहीचण पाचट बिचट काय म्हणायचं नाही, काम करीत राहायचं, विषय संपला, असं आहे. जेवण भरपूर झालंय आणि ऊन तर एवढं लागायला म्हणताना की विचारूच नका, नुसता ऊन घाम व्हायला लागलाय, नुसता बद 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 घाम गळायला लागला. एवढं हार्ड काम आहे बाबा, पण काय नाही, मस्त वाटायला मला तरी बी. येऊन जाऊन व्हिडिओ काढायचा टाईम भेटणार. नो बहिणीनो, बांधलं आणि एवढं त्या माणसापासून बांधित आणलं ना, आता हे तोडलं, हे सगळं बांधायचं राहिलंय. आता इथपर्यंत पात नेली ह्या माणसाची, इकडं पात आहे, इथं माझी पात आहे. तर आता मला परत बांधायला जायचंय. काय करावं, जीवन म्हणजे जगणं सोपं नसते आणि माझ्या तर आयुष्यात खूप मोठा संघर्ष आहे. एक आई मुलासाठी काही एक करू शकत नाही. बापानं शेण खाल्लं त्याच्या म्हणून मला खाता येत नाही. नासका बघत असेल माझे व्हिडिओ, त्याला लई मजा वाटत असेल, पण तुला दाखवते म्हणा एक दिवस हाबाडा. बांधणं झालंय, पात लावून आता पाणी प्यायला चालले मी. आणि लई ताण लागली, ऊन तर लई पडायला लागले. मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की एकदम लाडकी पोरगी, कधीच न काम केलेली आज ही काम करते. म्हणजे का करते की माझ्यावर वेळ आली वाईट, आणि कुणामुळं आली, ज्या व्यक्तीमुळं त्या व्यक्तीमुळं आली ज्याच्यासोबत माझं लग्न झालं होतं. त्याला तर लय आनंद होत असेल, लय मजा वाटत असेल, पण देव ना ह्या गोष्टीची एक दिवस फेडकत देत असते. तुझ्याविषयी आता टॉपिक बनवणार आहे मी. आता बस झालं हे ते दाखवायचं. किती वाईट असतात ना हे लोक, सहज एखाद्या मुलीचं वाटोळं करून जात आहेत. लग्न करायचं, आईवडिलांनी एवढा मोठा पसारा, भांडे बासनं सगळे द्यायचे आणि ह्यांनी दुसऱ्याचा यूज करून लेकरं पैदा करून असं टाकून द्यायचं. आणि प्रॉपर्टीत हक्क मागाय गेलं की दादागिरी करायची. हे कुठला न्याय आहे? हे कोणता कायदा आहे ह्यांचा? हे काम मी माझ्या बाप जन्मी बघितलं नव्हतं, पण आज हे पण काम करते. परिस्थितीच माझ्यावर तशी आली. पुणे मुंबईचे लोक फ्रॉड आहेत, मला सगळं माहिती आहे. आणि पुण्यात काहीच उरत बी नाही. पोट भरतंय पण काहीच उरत नाही. मला लेकरांना शिकवायचे, मोठं करायचे, कारण त्या व्यक्तीनं वाटोळं केलं म्हणून मला वाटोळं नाही करायचं. रडायला येते, रडायला कधी कधी एवढं वाईट वाटतंय मला. आणि मी त्याचे लेकरं तर सांभाळते सांभाळते, कधी 10-5 रुपयाचा आधार तर नाहीच, पण प्रॉपर्टीत हक्क द्यायचा सध्या तो माणूस नगं म्हणते. म्हणजे लोकांचं एवढं सहज वाटोळं करून जायचं, त्याला लई भारी वाटायला लागले ना. माझे आईवडील गरीब आहेत, आमची परिस्थिती नाजूक आहे, त्यामुळं त्या लोकांनी आमचा फायदा उचलला आहे ना. आणि कोर्ट कचेरी काय करते हो? कोर्ट खोट्याला न्याय आणि खऱ्यावर अन्याय करायला बसलं आहे फक्त. आणि वकील लोक पैसे खायला बसलेत. पैसे दिले तर गोड, नाही तर आमचे भांडणं चुलीत गेले आणि सगळं चुलीत गेलं, असे लोक आहेत हे. सुख बाईक लग्न जिंदगी गोळी करून मोकळं व्हायचं. परिस्थिती कशी असो तेवढ्या परिस्थितीला तोंड देत चालले. किती लोकांनी घाण घाण कमेंट केल्या मागं, हिला काम न हिला काय माहिती मी कमवून खाते ती, ह्यांना फक्त बोलता येते. एवढ्या नीच माझ्या आयुष्याचं वाटोळं की आवाज उठतो तेवढे हरामखोर कोणीकडले. बघा आता, बघा डोळे फाडून कष्ट करते का नाही ती. मुलगी जर कष्ट करणारी नसती ना तर ह्या इथपर्यंत आली नसती. कष्ट काम आहे, कारण दोन जतन करायचे, त्या कामाला आले मी. आणि माझे जिद्द आहे, ताकद आहे तेवढी आणि काही पण करू शकते, एवढी मी टॅलेंटेड मुलगी आहे. एवढं लक्षात ठेवा. माझी बरोबरी तुम्ही कुणीच करू शकत नाही. व्हिडिओ टाकायलाही टाईम भेटत नाही, असं जसं भेटन तसं तर माझे प्रयत्न चालूच आहेत. पण एवढं लक्षात ठेवा, सोशल मीडिया बी चालवू शकते, कुठं पुण्या मुंबई नोकरी बी करू शकते, सगळ्या गोष्टी बघितल्यात बी आणि आता हे पण काम शिकले आणि ह्याच्यात बी सक्सेस होऊनच गावी जाणार आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मला कमेंट केल्यात ना, पटा पडायच्या आधी माघारी जाते, त्यांनी 500-500 रुपये टाकायचे मला वापस गेल्यावर. आणि त्या मादर चोतलानं कोर्टात भांडण तर काले कोर्ट नाही करीत, पण त्या नासकीनं लई धमक्या दिलेल्या आहेत जीव मारायच्या हे वगैरे. पण आता तुला भेट नाही, कारण तुला भिवून ना माझं आयुष्य सुधारणार नाही. तुला जर नाही भेलं तर माझं आयुष्य सुधरेल असं वाटतंय मला. प्रॉपर्टीत हक्क भेटू देत नाही काय, लागू दे मला कष्ट, पण लेकरांना मोठं करून नाही तुझ्या उरावर बसविना ना तर माझं नाव पुष्पा नाही, एवढं ध्यानात ठेव. मी तुझ्यापेक्षा दोन काकांना आगाव डोक्यानं चालायला लागले. भाड्या गु खाऊ कुत्र्या, भावाचा संसार करतो, माईचा संसार करतो, कु कश असं गु खा पैसे घेतले 2 लाख रुपये, भांडे घेतले भिकाऱ्यावानी मागून आणि दुसऱ्याच्या आयुष्याचा दुसऱ्याचा वापर करून दोन लेकरं सोडून आनंदात जीवन जगायले. किती किती चांगले संस्कार दिलेले तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला. आणि त्यात एक स्त्री संघर्ष करते तेव्हा लोक तिच्या दुःखावर मीठ चोळाय बसलेले. खरंच अशी वेळ कोणावर येऊ नये बरं का, जी आज माझ्यावर आली ती. आणि आमच्यासारख्यांना सपोर्ट फक्त मोजके लोक करते. ह्यांना फक्त घाण व्हिडिओ बघायला आवडते, चांगले तर नाहीत आवडत. तेच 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 घरानं करते म्हणत होते. आता काहीतरी नवीन दाखवायले तर कुठं बघायचा पत्ता आहे. असो, चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मला जायचं आहे अजून पुढं काम आहे मला भरपूर. इथं बिलकुल वेळ भेटत नाही. तिकडं बघू शकता ट्रॅक्टर भराय उभा केलं आहे. आता जेवण वगैरे करून ट्रॅक्टर भरायचं आहे. तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा. माझं चॅनल बॅक जाऊ शकतं आहे, कारण मला इथे वेळ भेटत नाही. चॅनलला सबस्क्रायबर करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला बाय. भावांनो बहिणींनो, व्हिडिओ पुन्हा सुरू केला आहे, कारण खूप छोटा व्हिडिओ होते आणि रोज छोटे छोटेच व्हिडिओ अपलोड होईल. तर हा व्हिडिओ मी संध्याकाळी सोडणार आहे. तर संध्याकाळी आठवणीनं व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. आता भरायचा आहे, आत्ताच व्हिडिओ सोडला असता, पण बघा ना मजबुरी अशी झाली की चार्जिंग नाही मोबाईलला. व्हिडिओ बनवला तर चार्जिंग नाही, चार्जिंग नाही तर व्हिडिओ नाही. काय काय उगं उगं डोक्याला एवढा वैताग आलाय ना. हे काम करता करता माझं हे काम रुकायला लागले. वेळेतला वेळ काढून हे व्हिडिओ बनवणे अर्ध कोयतं म्हणजे काही जोक नाही, तोडून बांधायचे एकटीला. कुणाचं बी काम नाही, तुम्ही तर रडत पळत गेला असता, मी तर कसतर करायला लागले.